अख्ख्या महाराष्ट्राला अभिमान वाटेल अशी एक गोष्ट सध्या Paris मध्ये चालू असलेल्या Olympic स्पर्धेत घडली आहे. कोल्हापूरच्या स्वप्नील कुसाळेनं Paris दोन हजार चोवीस Olympic स्पर्धेमध्ये पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवलं. बहात्तर वर्षानंतर महाराष्ट्राच्या नावावर हे Olympic मेडल आलं आहे. याआधी खाशाबा जाधव हे हेलसिंकी एकोणीसशे बावन्नमध्ये कुस्तीमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकून स्वतंत्र भारताकडून Olympic पदक जिंकणारे ते पहिले भारतीय होते. योगायोग म्हणजे खाशाबा जाधव सुद्धा कोल्हापूरचीच आणि आपल्या सर्वांसाठीच ही एक अभिमानाची गोष्ट आहे. दर चार वर्षांनी ऑलिम्पिकच्या स्पर्धा आयोजित होतात. याच्या आधी दोन हजार एकवीस मध्ये जपानच्या टोकियो शहरात या स्पर्धा झाल्या होत्या. खरं तर त्या दोन हजार वीस मध्ये होणार होत्या, पण कोविडमुळे त्या दोन हजार एकवीस मध्ये झाल्या आणि यावर्षी दोन हजार चोवीस मध्ये Paris मध्ये या स्पर्धा भरल्या आहेत. या स्पर्धा सव्वीस जुलै ते अकरा ऑगस्ट दरम्यान होणार आहेत. आणखी कोण जिंकलंय आतापर्यंत, किती जणांना मेडल्स भेटलेत, भारताकडून कोण कोण खेळाडू गेलेत या स्पर्धेत, कोणते खेळ ते खेळणार आहेत आणि या स्पर्धेत झालेला एक मोठा गोंधळ सध्या सगळ्यांच्याच कानावर येतोय, तो विषय नेमका आहे तरी काय, या सगळ्यावर आपण चर्चा करणार आहोत. व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, तेव्हा शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, मी स्नेहा तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर SayHiToSky. सुरू करण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, Paris ही फ्रान्स देशाची राजधानी आहे. याआधी दोन हजार एकवीस मध्ये जपानची राजधानी टोकियोमध्ये ऑलिम्पिकच्या स्पर्धा भरल्या होत्या. Paris Olympic दोन हजार चोवीस मध्ये भारताकडून एकशे सतरा खेळाडू गेले आहेत, ज्यात पाच राखीव खेळाडू आहेत आणि यामध्ये सत्तर पुरुष आणि सत्तेचाळीस महिला यांचा समावेश आहे. आपल्या इतक्या वर्षांची मेहनत सिद्ध करायला आणि मेडल पटकवायला आणि भारताचं प्रतिनिधित्व करायला हे खेळाडू स्पर्धेत आहेत. एकूण बत्तीस खेळ आहेत या स्पर्धेत, ज्यापैकी सोळा क्रीडा प्रकारांमध्ये भारतीय खेळाडू उतरणार आहेत. ते एकोणसत्तर स्पर्धांमध्ये पंच्याण्णव पदकांसाठी स्पर्धा करणार आहेत. या सोळा खेळांपैकी काही खेळ असे आहेत, आर्चरी म्हणजे तिरंदाजी, ॲथलेटिक्स म्हणजे ज्यामध्ये रनिंग, लांब उडी, उंच उडी, भालाफेक यासारखे मैदानी खेळ खेळतात. त्यानंतर बॅडमिंटन आहे, boxing आहे, इक्वेस्ट्रियन म्हणजे ज्याला साध्या भाषेमध्ये हॉर्स रायडिंग म्हणतात, त्यानंतर गोल्फ, हॉकी, जुडो हे खेळ आहेत. रोईंग म्हणजे नौकानयन आहे, नेमबाजी, स्विमिंग, टेबल टेनिस आणि टेनिस इत्यादी या स्पर्धांमध्ये भारतीय खेळाडू खेळणार आहेत. खेळाडूंची माहिती घेण्याअगोदर मला इथे एक गोष्ट स्पष्ट करायची आहे की Olympic स्पर्धेत पहिले तीन विजेते ठरवले जातात, क्रमवारीने पहिला, दुसरा आणि तिसरा, आणि त्याप्रमाणे त्यांना मेडल दिले जाते. पहिला नंबर विजेत्या खेळाडूला गोल्ड मेडल म्हणजे सुवर्ण पदक दिले जाते, दुसऱ्या नंबर विजेत्याला सिल्वर मेडल म्हणजे रौप्य पदक दिले जाते आणि तिसऱ्या नंबर विजेत्याला ब्रॉन्झ मेडल म्हणजे कांस्य पदक दिले जाते. तर या Olympic स्पर्धेत मेडल्स कोणी कोणी जिंकली, तर जसं आपण व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलं, अठ्ठावीस वर्षाच्या मराठमोळ्या स्वप्नील कुसाळेनं पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशनमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवलं आणि भारताबरोबरच आपल्या महाराष्ट्राचं नाव देखील उंच केलं. आणि दुसरीकडे मूळची हरियाणाची असलेली बावीस वर्षाची Manu Bhaskar हिने नेमबाजीमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकलं आहे आणि Olympic नेमबाजीमध्ये पदक जिंकणारी ती पहिली भारतीय महिला बनली आहे. एवढंच नाही तर तिने सरबजोत सिंग बरोबर मिश्र संघ दहा मीटर एअर पिस्तल स्पर्धेत पुन्हा एकदा ब्रॉन्झ मेडल जिंकून एका ऑलिम्पिकमध्ये दोन पदके जिंकणारी पहिली भारतीय बनून इतिहास रचला आहे. तर या ऑलिम्पिकमध्ये खळबळजनक एक घटना घडली आहे. तर झालं असं, इटलीच्या Angela carini आणि अल्जेरियाच्या imane khalif यांच्यातील Olympic boxing सामना अत्यंत नाट्यमय आणि विवादास्पद ठरला आहे. हा सामना फक्त सेहेचाळीस सेकंद चालला. ऑलिम्पिकमधली महिलांच्या सहासष्ट किलो गटातील राऊंड ऑफ सोळाची ही मॅच होती. ही स्पर्धा होती क्वार्टर फायनलची आणि अर्थातच मेडल जिंकण्याच्या आणखी जवळ कोण जाणार हे या मॅचमध्ये ठरणार होतं. इटलीची बॉक्सर Angela carini आणि अल्जेरियाची बॉक्सर imane khalif या मॅचमध्ये आमनेसामने आल्या. शिट्टी वाजतात यांच्यामध्ये फाईट सुरू झाली खरी, पण ती संपली फक्त सेहेचाळीस सेकंदांमध्ये. कॅरिनीने आपण खेळ थांबवतोय असा अंपायरला इशारा केला. ती गुडघ्यावर बसली आणि डोळ्यात पाणी आणून रडत रडत तिने मॅचला बाय दिला. खलीफ जिंकल्याची घोषणा करण्यात आली आणि तिच्यावर आरोप होऊ लागले. काय आरोप होते? आरोप हे होते की खलीफ ही पुरुष आहे आणि तिला एका महिलेविरुद्ध boxing रिंगमध्ये उतरवलं. तिने सगळ्या जगासमोर एका महिलेला मारलं, त्यामुळे कॅरिनी इतक्या वाईट पद्धतीने हरली, अशा पद्धतीचे आरोप खलीफवर करण्यात आले. पण कॅरिनीने तिच्या नाकावर जोरदार पंच लागल्यामुळे तीव्र वेदना झाल्यामुळे सामना थांबवण्याचा निर्णय आपण घेतला असं म्हटलं. ती म्हणाली की तिने कधीही असा जोरदार पंच अनुभवला नव्हता, ज्यामुळे तिच्या नाकावर सूज आली आणि पुढील जखम टाळण्यासाठी तिने सामना थांबवण्याचा निर्णय घेतला. कॅरिनीने सामना सोडण्याच्या निर्णयावर मिश्र प्रतिक्रिया मिळाल्या. अनेक चाहते आणि सो सोशल मीडिया वापरकर्त्यांनी तिचे समर्थन केले, तर काहींनी इंटरनॅशनल Olympic कमिटीला खलीफला स्पर्धेत सहभागी होऊ दिल्याबद्दल टीका केली, कारण इंटरनॅशनल boxing असोसिएशनने पूर्वीच तिच्या पात्रतेबद्दल चिंता व्यक्त केली होती. या सामन्याने boxing च्या न्याय आणि प्रशासनाबद्दल, विशेषतः लिंग पात्रतेच्या नियमांच्या संदर्भात चर्चा निर्माण केली. पण कॅरिनीने खलीफ विरुद्ध कोणतीही कटुता व्यक्त केली नाही आणि तिला स्पर्धेत यशस्वी होण्याची इच्छा व्यक्त केली. पण इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी यांनी या सामन्याच्या न्यायाबद्दल टिप्पणी केली. त्यांनी असे सुचवले की हा सामना समान नव्हता. तर हे झालं या स्पर्धेमधल्या गोंधळाबद्दल. भारताच्या इतर खेळाडूंबद्दल बोलायचं झालं तर नीरज चोप्रा, ज्यांनी टोकियो दोन हजार वीसच्या ऑलिम्पिकमध्ये पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत गोल्ड मेडल जिंकून इतिहास घडवला होता, तो सुद्धा Paris ऑलिम्पिकमध्ये भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे. Badminton star P V Sindhu, weightlifter Mirabai Chanu, boxer Lovlina Borgohain आणि हरमनप्रीत सिंग यांच्या नेतृत्वाखाली भारतीय पुरुष हॉकी संघाचे निवडक सदस्य हे सर्व असे खेळाडू आहेत ज्यांनी या आधीच्या Olympic स्पर्धेमध्ये मेडल्स पटकावली होती. ते पुन्हा Paris दोन हजार चोवीस साठी पुनरागमन करणार आहेत. टेनिस स्टार रोहन बोपन्ना वयवर्ष चव्वेचाळीस या ऑलिम्पिकमध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणारे सर्वात वयोवृद्ध खेळाडू आहेत. तर जलतरणपटू धिनिधी देसिंगू वयवर्ष चौदा ही सर्वात लहान स्पर्धक आहे. एकोणतीस खेळाडू फक्त ॲथलेटिक्ससाठी आहेत, त्यामुळे ॲथलेटिक्ससाठी भारताकडून जाणाऱ्या खेळाडूंची संख्या मोठी आहे. यांच्या व्यतिरिक्त अविनाश साबळे, अंतिम पंघाल, चिराग शेट्टी, सात्विक साईराज रंकीरेड्डी, विनेश फोगाट आणि अमन सेहरावत हे खेळाडू सुद्धा Paris दोन हजार चोवीस मध्ये भारताच्या Olympic पदकांच्या संख्येत भर घालण्यास इच्छुक असतील. जाण्याअगोदर आतापर्यंतचा भारताचा रेकॉर्ड या Olympic स्पर्धांमध्ये काय आहे ते थोडक्यात पाहूयात. तर एकूण भारताने आतापर्यंत ऑलिम्पिकमध्ये अडतीस पदके जिंकली आहेत. व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे खाशाबा जाधव हे हेलसिंकी एकोणीसशे बावन्नमध्ये कुस्तीमध्ये ब्रॉन्झ मेडल जिंकून स्वतंत्र भारताकडून Olympic पदक जिंकणारे ते पहिले खेळाडू होते. त्यानंतर सिडनी दोन हजार मध्ये वेटलिफ्टर कर्णम मल्लेश्वरी ही कांस्य पदक जिंकून Olympic पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला बनली होती. अभिनव बिंद्रा हे बीजिंग दोन हजार आठ मध्ये रायफल शूटिंग स्पर्धेत Olympic गोल्ड मेडल जिंकणारे पहिले भारतीय खेळाडू आहेत. आणि त्यानंतर एका दशकाने टोकियो दोन हजार वीस मध्ये नीरज चोप्राने भालाफेकमध्ये गोल्ड मेडलची कमाई केली. पुरुष हॉकीने भारताच्या Olympic पदकांच्या संख्येत सर्वाधिक योगदान दिले आहे. बारा मेडल्स, ज्यात आठ गोल्ड मेडल्स समाविष्ट आहेत, पुरुष हॉकीच्या नावाखाली आहेत. त्या खालोखाल कुस्तीमध्ये सात मेडल्स आहेत. आतापर्यंतच्या Olympic स्पर्धांमध्ये टोकियो दोन हजार वीस मध्ये भारतीय खेळाडूंची सर्वाधिक चांगली कामगिरी दिसते. एक गोल्ड मेडलसह सात मेडल्सचा यात समावेश आहे. आणि आपण अशी आशा करूयात की Paris दोन हजार चोवीस मध्ये हा आकडा अजून वाढेल. आणि मी अशी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुमचे Olympics चाललेल्या स्पर्धांबद्दल काय मत आहे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि माझ्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.